ए विरुदा, हे बघा, यो यो गणेश आहे ना आमचा, पब्लिकला चार्ज करतो. गॉगल लावलेला मित्रांनो. कसा दिसतो मग तुमचा भाऊ? हिरो दिसतो का नाही दिसत?
देतच नव्हता.
हिरो हिरो धीरज शेठ आलेले, धीरज गोयर. हा बघा, हा आहे, याच्याकडून ऊस घ्यायचा. ऊस क्या ऊस भी बेचता है? कैसे ऊसा रस बेच रहा है? बता जल्दी. ऊसा का रस बेच रहा है का ऊस बेच रहा है? गन्ने गन्ने का रस बेच रहा है. आणि आई- आणि आणि आई मागवलेला आला घेऊन, आता घेत नाही बोलायचा. मित्रांनो, त्या मॅच चुती बैल सोडलेला आहे. अरे बाग तो बघा, बैल बघा कसं चालतो. तुम्हाला बैल दाखवतो कसा चालवतोय. ब्लॉग गाईज, आज आहे खिडकाळी मैदान. आज आज जाणार आहे वादळला घेऊन. बघा, वादळची तयारी झाली, धुतला बितला बैलाला, टॅम्पोत भरू आणि नेऊ. हे बघा, बैलाला धुतलेलं आहे, पाला बिला सगळं लावून झालं. आम्ही आता ज्या बाहेर आलो, हे बघा, जार जार भरलेले आहेत. काय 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 काम करत नाही, सगळं काम आम्हीच करतोय. बघा, टेम्पो पण रेडी आहे मागं. तर मित्रांनो, अजून यांनी काय बैल काढली नाही, बैल इकडेच आहे अजून. बघा, बैल वादळ काळीला पण बाहेर काढले आणि वाद आपल्या गुरुला पण बाहेर काढले. आज काय, आज रोज डे, पण आज काय आमच्या काय आयटम तर नाही रोज द्यायला, म्हणून वादळला येतोय आज. हॅपी रोज डे वादळ. खायला बिल गुरु मारली जायला. हॅपी रोज डे गुरु. बघा, फुल पण नाही आमच्याकडं, वाईट फुल देतोय. काळीच काय काय काळीच. हॅपी रोज डे काळीच. मॅक बायला पण, मॅक बाय, हॅपी रोज डे.
हॅपी रोज बस.
सफेद रोज आहे आमच्याकडं. चला, bye bye guys, bye bye बोलतो. सॉरी, आज स्टार्ट झाले, स्टार्टिंग झाले आता. डोंगरे किती वाजता कॉल केला रे याला? काय हा, याला कॉल केलेला नऊ वाजता, आता वाजले साडे दहा आणि ह्यो आता येतोय तो कामचोर. चला, आता आम्ही नी वाजला, आता टेम्पोत भरा येतोय. चल वादळ. तुला टेम्पोत भरतो वादळला, मग जातो राजाने चेतकला आणायला. चला. हो, आनंदवाडी स्कूल निकॅप, आनंदवाडी निकॅप.
बघ ना, राजाचे गुलाल.
कसला?
राजाचे गुलाल जात नाही गुलाल.
चेतक आणि राजा पण काढलेला आहे. त्या पूजा करू, आरती करू यांची आणि टेम्पोत भरू यांना पण. बघा बघा, चेतक कुठे आला का तो? बघू. चेतक, चेतकची मस्ती बघा.
राजा बघा,
गंडी आला की नाही?
दोघांना पण ऐकत नाही, सोनूला पण नाही ऐकत. चला मित्रांनो, टेम्पोत भरतो आणि भेटू तुम्हाला. चला लागायला
लावडे आतमध्ये जायची.
ए इसको इसको जा पैर जा पैंट घालून जा.
हॅलो फोन
कुंडा
एक तारीख के बाद बनूंगा. चल रे, चल वरी.
बघा, चेतकला वरती चढवायला किती जण लागतात.
त्यामुळे
भरलेत आम्ही पहिले टेम्पोत, आता भेटू अड्ड्यात. हे बघा, हा भडवा नऊ वाजता बोलवतो आणि बारा वाजता येतो. हा पण पण याचं काम असतं, याचं ठीक आहे, एक वेळ चालत, पण याला काहीच काम नसतं. घरी गाडीवरती कोण झोपलेला असतो तरी बोलवतो उठत नाही. हे तुझे गाव. आज आता आम्ही अड्ड्यात पोहोचलेलो. बघा टेम्पो लावतो इथं, बैल उतरू, टेम्पो लावतो आणि बैल उतरू, मग भेटू तुम्हाला. चला राजा बघा, राजा. बैल उतरली आम्ही आता. राजा चाललो फाटे टाकायला आणि तिथं वादला पण चालू आहे, फाटे टाकायला चालू आहे. चेतकला बांधला तर चेतकला पण नेऊ बघू पटापट बैल बैल बांधू, लवकरात लवकर शर्ती जमवू, शर्यत करू.
ए घे दादाला घे. हे आवाज दे.
शर्यत पण दाखवतो तुम्हाला, कंटिन्यू राहू व्लॉगमध्ये. तो डोंगर तर काय शेवट करत नाही, आम्हालाच बैल शोधावं लागते लवकर. तो बघा बैल बघा काय चालतो, तुम्हाला बैल दाखवतो कसा चालवतोय. बघा किती, बघा बैल कसा चालवतोय तो बघा. तो बैल कुठं चाललाय, तो कुठं चाललाय. यो ए डोंगरे नीट पकडण्यात आला, आज ऐकायला मागत नाही. मित्रांनो त्या मॅच बैल सोडलेला आहे. अरे बाग येड धाव्याने बैल सोडलेला चित्याने बघा, बैल सोडलेला, बॅग सोडलेला बघा. आणि आम्ही बैलाला पकडलेले राणी तर बैल सोडून दिला तिथं, बैल सुसाट आणि आणि बोलतो हात घस गया, हात घस गया मेरा. हवा टाईट केली. आणि आता उसाळा रस घेतो एक ग्लास. ए दे रे एक ग्लास. हा देतो पैसे, देतो ना पैसे, दे ना. व्हिडिओ मध्ये याची गांड नाही ड्रायव्हर आधे आधे देतोय, आधे दे लवड्या उसाळा ग्लास घे, एक एक ग्लास.
लावडू गाडी जमून. अरे थांब जरा, गाडी जमून.
वो तुम्ही कोण द्याला
पाणी बॉटल भरलं
पाणी खपलाय मतलब
मित्रांनो. हा बघा, हा आहे, याच्याकडून ऊस घ्यायचा. ऊस क्या ऊस भी बेचता है? कैसे ऊसा रस बेच रहा है?
उसाचा रस
बता जल्दी. ऊसा का रस बेच रहा है का ऊस बेच रहा है?
गन्ने का रस, गन्ने का रस बेच रहा है.
गन्ने गन्ने का रस बेच रहा है. आणि आई आणि आणि आई ग्लास मागवलेला, आला घेऊन, आता घेत नाही बोलायचा.
तुझ्या आईची गाण, तू भिकार धंदे चालू केले लावड्या. त्याला बोला आवाज तू दिला लावड्या.
घे लवडा, घे घे. चाललाय मला आवडायचं.
गाडू मी मला प्यायचंच नव्हता लावड्या.
असं नाही करायचं. पैसे नाही का घ्यायचं नाही?
पैसे आहे माझ्याकडे, मला घ्यायचंच नाही ना. पण माझ्याकडे नाही का पैसे?
नाही का पैसे?
काय?
प्यायचंच नाही लावड्या. काय करतो ते उन्हा उसा आता पिलं ना गावी प्यायचं असतं तर लावड्या त्या दिवसभर
घे ना तू आता ते मामा दहा रुपये.
उसा रस घेतलेला आहे, हे बघा, थंडा थंडा. त्या तुम्ही पण प्या, आम्ही पण पितो. चला, गॉगल लावलेला आहे मित्रांनो.
किती काढून दिले?
कसा दिसतो मग तुमचा भाऊ? हिरो दिसतो का नाही दिसत?
देतच नव्हता.
हिरो हिरो धीरज शेट आलेले, धीरज वगैरे.
आता कळालं तरी शिव्या घालतोय.
जसं बाबा ॲटिट्यूड आहे रे, ॲटिट्यूड. ए
त्याचा आवाज त्याला इकडे बोल.
ए विरुदा, हे बघा, यो यो गणेश आहे ना आमचा, पब्लिकला चार्ज करतो.
दारू पाजली त्याला बघू तो गेलाय तो कुणाला शिव्या
हा, त्याला त्याला चार्ज केलाय, त्याला फुल चार्ज त्याला फुल चार्ज केलाय आणि आणि आईला अड्ड्यात सोडून दिलाय मोकळा.
चार्ज केलाय. बियर पाजलाय, देतोय तो शिव्या कोणाला पण.
तो देतो, तो शिवाय ते सुटला अख्ख्या अड्ड्यात कोणाला पण.
बियर पाजलाय त्याला, तो कोणाला बी शिव्या देतोय.
राजा आणि चेतकची जमलेली आहे. आता बैल काढू आणि भेटू तुम्हाला, दाखवतो, शर्यत दाखवतो. आता आता काढले आम्ही नाही कार्तीन याला, तर बैल कालतीन होते. ते बघा, चेतक आणि राजा.
नको रे गरमी.
फास्ट अँड फ्युरियस आहे. जाम रे शट झालेला आहे मित्रांनो. हे बघा,
अरे जमावती नाही का?
हाय कर, हाय कर, असं आता आलो ना, हाय कर. हे हाय ना का देवा बघा, हात कर ना. हा, असं तिथे कुठे करतोय? ऑडियन्स नाही बघा ते. आपण त्याच्यामध्ये आपण झगडा पकडणारच आहे. हे माझ्या मावशीचा पोरगा बैल पकडायला भेटलाय. विजय, नाक नको बसू, थांब इथं. हाय कर, हा हाय कर. हा, बा, असं हाय करायचा का? तू कर आता. सांग विजय, नाही काय ते कुठे? अजून बेचारा धंदा गेला बिचारा, गाडी पाकली, धंदा गेला बेचाऱ्याचा. हे बघा मित्रांनो, लावा हे लावा, धंदा लावा, उचला हे उचल. लागलेली मित्रांनो. हे बघा दुडकी, दुडकी शर्यत बघू आपण.
ऐंशी ऐंशी आलेले, ऐंशी ऐंशी. मेरे को मेरे को पीछे में ढकेल थोड़ा सा.
रजनीला कुठं आहे का?
नहीं है.
ठीक आहे.
दोडके
दुडकी दुडकी तो पण गेला भाई, तो तो बी गेला वाईट.
तो बाहेर बघतो.
वाईट पण पुढे काय चल.
पेंडिंग तरी असेल.
ए डोंगरे, ए डोंगरे चोको, ए डोंगरे, ए ऐंशी ऐंशी. लागली गाडी लागली.
ए, इथे गाडी आहेत का? हा, पप्पाची गाडी. तुझ्या आईचं नाव राहायचो.
आलेला आहे आपल्या अजून एक फॅन भेटलेला आहे. फॅन नाही म्हणजे आपला मित्रच आहे भावासारखा. ऐकर यायचा.
हाय.
आता दुडकीच्या गाडीवरती दोन हजार रुपये जिंकलाय.
जिंकलो दुडकीच्या गाडीवर दोन हजार जिंकले.
आम्हीच सांगितलं लावायला त्याला. ए मॅक हाय कर पाहिजे.
आता गाडी
येस ब्रो. त्यामुळे तुम्हाला आता शर्ट दाखवतो वादलचं.
याला पण घे, याला याला ब्लॉक मध्ये घे. भाव्या भाव्या घे रे, भाव्या बोल काहीतरी ब्लॉक मध्ये बोल.
काहीतरी बोल,
काय भावांनो, मजा
मजा आली बोल शर्ती बघून.
मजा आली.
आली शर्ती बघून.
आला पाहिजे भाई.
तुम्ही पण बघा जावा शर्ती लाईव्हला. बघा मित्रांनो, तो भिकाचा डोंगरे आपली बैला पकडायला येत नाही. दिसला का तुम्हाला डोंगरे? दिसला? हा बघा
फायर सोबत पळाला फायर.
फायर बैल पडलेला आपला. तर गाडी पडलेली आहे आपली. चला मित्रांनो, आता आता बैल टाइमपास भरतो आणि नेऊ घरी. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बघा छकडा पकडायला माणसं. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. Bye bye guys.